नमस्कार मंडळी, मी सौ कविता भीमराव सव्वालाखे, शाळा रोहटेक. विद्यार्थी विकास मंच द्वारा आयोजित माझे कार्य माझा सन्मान स्पर्धेकरिता माझे शैक्षणिक कार्य आपल्यापुढे सादर करते आहे. माझ्या शाळेत विविध उपक्रम घेतले जातात. राष्ट्रीय सणासोबत धार्मिक उत्सव साजरे केले जातात. विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा आयोजित करणे, वाचन उपक्रम, दिव्यांचा सण दिवाळी, रंगोत्सव, जन्माष्टमी साजरी केली जाते. हार स्पर्धा, वाळलेल्या पानाफुलांची नक्षी काढणे, हात स्वच्छ धुणे, पणत्या तयार करणे, मूर्त्या बनविणे, समाज सहभाग, वृक्षारोपण, पटनोंदणी, रांगोळी स्पर्धा आयोजित केली जाते. बैलपोळा भरवणे, अशा प्रकारे माझ्या शाळेतली ही कार्य. विविध वर्तमानपत्रात कविता, ललित कथा, गझल लेखन, नाशिक आकाशवाणीवर मुलाखत, कविसंमेलनाचे सूत्रसंचलन, विविध स्पर्धांचे आयोजन, परीक्षण, स्वतः काव्यसादरीकरण केलेले आहे. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत विजेता, उपविजेता कॅरममध्ये मिळवलेले आहे. बॅडमिंटन खेळलेली आहे, टेनिकाईट पण खेळते. सांस्कृतिक कार्यक्रमात स्वतः व विद्यार्थ्यांचा सहभाग. शनिवारी विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्पर्धा आयोजित करणे. त्याचप्रमाणे साप्ताहिक जनमंगल या सदरात, या वर्तमानपत्रामध्ये नियमित लेखन करते. विद्यार्थ्यांना स्वच्छ व नीटनेटकेपणा शिकवते. वाढदिवस साजरा करणे, अनेक स्पर्धेत सर्वोत्कृष्ट ते उल्लेखनीय म्हणून प्रमाणपत्र मिळवलेले आहे. शैक्षणिक साहित्य तयार करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी अविरत कार्यरत आहे. धन्यवाद.